कोणार्क येथील भव्य सूर्य मंदिर हे ओरिसाच्या मंदिर स्थापत्यकलेचा कळस आहे आणि जगातील धार्मिक स्थापत्यकलेतील सर्वात आश्चर्यकारक स्मारकापैकी एक आहे. कवी रवींद्रनाथ टागोर यांनी कोणार्कबद्दल म्हटले होते की इथे दगडाची भाषा माणसाच्या भाषेलाही मागे टाकते आणि कोणार्कच्या अनुभवाचे शब्दात रूपांतर होणे अशक्य आहे. हे खरे आहे. भव्य वास्तू आता उद्ध्वस्त झाली आहे. वाहत्या वाळूने वेढलेला एकाकी वैभवात बसली आहे. आज ते समुद्रापासून 2 किलोमीटर अंतरावर आहे, परंतु मूलतः समुद्र जवळजवळ त्याच्या पायथ्यापर्यंत आला आहे, अगदी अलीकडच्या काळापर्यंत. खरं तर हे मंदिर किनाऱ्याच्या इतके जवळ होते की युरोपियन खलाशांनी याला ब्लॅक पॅगोडा म्हणून संबोधले होते. 13व्या शतकात राजा नरसिंहदेवाने बांधलेले संपूर्ण मंदिराची रचना एक विशाल रथाच्या आकारात करण्यात आली होती, ज्याच्यामध्ये सूर्यदेव सूर्याला स्वर्गात नेण्यात आले होते. सूर्य हे वैदिक काळापासून भारतीयातील एक लोकप्रिय देवता आहे आणि ऋग्वेदातील सर्वात आधीच्या पवित्र धर्मग्रंथात त्याला प्रार्थना करताना खालील उल्लेख आढळतात. संपूर्ण मंदिर रथाच्या आकारात बांधण्याची कल्पना, तथापि, ही एक प्राचीन नाही आणि खरंच एक चित्तथरारक सर्जनशील संकल्पना होती. तितकाच चित्तथरारक मंदिराचा आकार होता, जो आजही जीर्ण अवस्थेत प्रथमदर्शनी एकच दमछाक करतो. या भव्य वास्तूच्या बांधकामाला राजाला 12 वर्षाचा महसूल लागला असेही सांगितले जाते. मुख्य बुरुज, जो आता कोसळला आहे, मूलतः लिंगराज आणि जगन्नाथ मंदिराच्या बुरुजापेक्षाही सामान्य स्वरूपाचा होता. तथापि त्याची उंची दोन्हीपेक्षा 227 फूट इतकी वाढली. जगमोहन रचना स्वतः 120 फूट उंचीपेक्षा जास्त होती. टावर आणि पोर्च दोन्ही उंच प्लॅटफॉर्मवर बांधलेले आहेत, ज्याभोवती रथाची 24 विशाल दगडी चाके आहेत. चाके उत्कृष्ट आहेत आणि स्वतःच ओरिसाच्या शिल्पकलेच्या परंपरेच्या प्रतिभेची स्पष्टपणे साक्ष देतात. जरी त्यांचे मोठेपण त्यांना उर्वरित शिल्पापेक्षा वेगळे करते, तरीही ते एक परोपकारी मोठेपण आहे आणि ज्याच्यामध्ये कोणत्याही गोष्टीचा समावेश नाही, अगदी अलिप्त किंवा थंड. कोणार्कला शेवटच्या भारतीय मंदिरापैकी एक म्हटले जाते, ज्यामध्ये जिवंत परंपरा कार्यरत होती. मृत दिव्याची सर्वात तेजस्वी ज्योत.
त्याच्या उत्कृष्ट दगडी जगावर परोपकारीपणे राज्य करत असलेल्या सूर्याच्या या भव्य प्रतिमांमध्ये आपण एकटक लावून पाहतो तेव्हा परंपरेचे निधन होणे दुःखदपेक्षा कमी नाही असे वाटू शकत नाही. जगन्नाथपुरी येथून SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.